होटगीची जिल्हा परिषद केंद्र शाळा आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षात आल्यामुळे सुरक्षिततेमध्ये वाढ झाली आहे.
होटगी जिल्हा परिषद शाळा आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आली आहे. नुकतेच शासनाच्या वतीनं जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळेमध्ये आठ सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यामुळं विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या सुरक्षिततेमध्ये वाढ झाली आहे. तालुक्यातील होटगी जिल्हा परिषद शाळा आणि आलेगाव या दोन शाळा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आल्या असल्याचं केंद्रप्रमुख नागनाथ स्वामी यांनी सांगितलं.
येथील शाळेमध्ये, केंद्र शाळेमध्ये गेल्या दोन दिवसामध्ये सी सी कॅमेरा बसवलेला आहे. सी सी कॅमेरामुळे जे बाहेरचे सुट्टीच्या दिवशी पोरं येणार होते त्यांचं काही दरवाजे, कडी, कोंडे वगैरे नासधूस करत होते, त्याला शंभर टक्के निश्चित आळा बसेल. आणि शाळा सुरक्षित त्या दृष्टीने शासनाने ही जी काही स्कीम राबवली हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक शाळेसाठी पण हे दिलं तर फारच चांगलं होईल.
या प्रसंगी केंद्र शाळेचे मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक विठ्ठल बिराजदार, कन्नड माध्यमचे चिनगी बाशा कोटनाळ, उर्दूच्या मुख्याध्यापिका डी एन मुल्ला आदींची उपस्थिती होती. शाळा परिसर आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या कक्षेत आल्यामुळं अपप्रवृत्तींना आळा बसणार आहे. विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या सुरक्षेमध्ये वाढ झाली आहे. यामुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं.